नमस्कार. मी दया पाटील, कृष्णा कुस्ती संकुल kazad. गेल्या काही दिवसापूर्वी आपण जे उपक्रम चालू केला आहे स्पर्धा kusti league Mahamukabala, आणि त्या कुस्ती स्पर्धेचं नियोजन कसं असतं आणि कसली मुलं असतात त्या स्पर्धेत खेळणारे, अशा भरपूर कमेंट फेसबुकला, इन्स्टाला, आपल्या यूट्यूबला येतात. तर ती काय स्पर्धेचं नियोजन असतंय, काय आयोजन असतंय, कसं असते ते सांगण्यासाठीच हा व्हिडिओ बनवला आहे. की आत्ता उदाहरणार्थ 35 किलोची जर मुलं आमच्या तालमीतली 30 ते 35 किलो वजनाची मुलं किंवा 32 ते 35 किलो वजनाची मुलं आम्ही स्पर्धेला खेळवतो, ज्याला दोन पंच आपले राहतात. स्पर्धेची कुस्ती माती विभागात असते आणि त्यांच्यासोबत प्रतिस्पर्धी जी पोरं असतात ना, ती त्यांच्या वजनातली आणि त्यांच्या वयाची स्पर्धेला खेळलेली पहिली आणि टॉपची पोरं आपण आणतो आणि या ठिकाणी कुस्ती स्पर्धेत आपल्या माती विभागात स्पर्धा लावतो आणि विजेत्याला जी काही चांगलं बक्षीस वाटन, बऱ्यापैकी तर आम्ही गदाच देतो, चांदीची गदा. लहान पोरांना कुस्त्या असतात त्याच्यामुळं चांदीची गदा थोडी बरी वाटते लहान पोरांना, जास्त कोण मैदानात ह्यात देत नाही, त्यामुळं विशेष आकर्षण चांदीची गदा भारी वाटतं. जेणेकरून ही जर स्पर्धा 15 दिवसाला महिन्याला राहिली आमची, तर माझ्याकडे हरियाणाचा कोच आहे, त्याला पण प्रॅक्टिसमध्ये काय बदल करायचा, आपली पोरं कुठं कमी पडतात ही त्या गोष्टी माहिती होत्याल की कोचला, आणि प्रॅक्टिसमध्ये बदल करता येईल. ह्यामुळं ही स्पर्धा आम्ही आयोजित केली, ज्या ठिकाणी आम्ही फेसबुकला दया पाटील kazad या फेसबुक पेजवरती, इन्स्टा पेजवरती आम्ही पोस्ट टाकतो की आम्हाला ह्या ह्या वयोगटातली मुलं पाहिजेत आणि जे भारी वाटते सिलेक्टेड. आता ह्या येणाऱ्या गुरुवारी आम्ही 16 मुलं घेतलेत. आमच्या तालमीची 4 मुलं आहेत 32 ते 36 वजनातली आणि बाकीच्या तालमीतली 12 मुलं, असे 16 मुलं घेतलेत, जेणेकरून एखाद्या मुलाला पण बाय नाही भेटले पाहिजे. कारण की का प्रत्येकाचा गेम आणि प्रत्येकाला समान कुस्त्या याव्यात वाटणीला आणि प्रत्येकाचा गेम पाहायला मिळावा. आणि आमच्या तालमीची पण काही मुलं आहेत, त्यांची पण गेम कसा आहे ही पण आम्हाला चांगली पोरं महाराष्ट्रातली, जिल्ह्यातली, बाकीच्या खेळायला आली तर समजणार आहे की आमच्या पोरांचा गेम कुठपर्यंत चांगला आहे आणि बाहेरची पोरं किती ॲक्टिव्ह आहेत. त्या ठिकाणी ती बाहेरची पोरं आल्यानंतर असं काही नाही की त्यांच्या वजनात त्यांच्या वयात कुस्ती लावली जाते, त्याच्यामुळं त्यांचा मानसन्मान करून योग्य ते बक्षीस त्यांना दिलं जातं. आणि बक्षीस पण आम्ही अगोदरच ज्यावेळेस पोरं पाहिजेत पोस्ट टाकली असते त्यावेळेसच सांगितलं असतं की बक्षीस ही ही मिळणार आहे. त्यानुसार आम्हाला पोरं जर वर्षी जर महिन्याला जर 15 दिवसाला मिळतात. तर ते बऱ्याच जणांच्या कमेंट अशा होत्या की कसं कसं स्वरूप असतंय, ते स्वरूप सांगण्यासाठीच हा व्हिडिओ बनवला होता. चालतं, धन्यवाद.